नमस्कार मंडळी, मी भारत गणेशपुरे आणि मी आत्ता तुमच्याशी बोलतोय आहे. हे मागं तुम्ही असं बघत असाल तर हे आहे अजिंठा लेणी, म्हणजे आपल्या सिल्लोड तालुक्यातील औरंगाबाद सॉरी संभाजीनगर जिल्ह्यातलं हे लेणी आहे. आणि तुम्ही फक्त नाव ऐकून असाल, बऱ्याच लोकांनी तुम्ही बघितले असेल, पण मी जे काही फार काळजीपूर्वक हे सगळे लेण्या बघितले आहे आणि म्हणजे बियॉन्ड the imagination आपण ज्याला म्हणतो की अशा प्रकारचं हे काम आहे. त्या म्हणजे आता किती हजारो वर्षापूर्वीचं हे सगळ्या लेण्या आहेत आणि तेव्हाचे जे कलर्स वापरले गेले ते जशा तसे आहेत. आजही बऱ्याच लेण्यांमध्ये ते इफेक्ट्स आहेत, म्हणजे थ्री डी इफेक्ट्स ज्याला आपण म्हणतो की तुम्ही इकडे बघितलं चित्र, इकडे बघितलं, जे आज मोनालिसाचं चित्र आपण प्रसिद्ध म्हणून म्हणतो की असे अनेक चित्र त्या स्तंभावरती चित्रित केलेले आहेत, म्हणजे काढलेले आहेत, त्या कलरने काढलेले आहे. तर हा आणि अतिशय सुंदर निसर्गरम्य हा परिसर आहे. तर माझी सगळ्यांना विनंती आहे की आपली एक धरोहर म्हणून किंवा आपलं एक पूर्वजांचं एक साठवण म्हणून तुम्ही तुमच्या मुलांना, तुमच्या फॅमिलींना, तुमच्या मित्रांना इथे येऊन गेट टुगेदर म्हणा किंवा काय म्हणा, पण इथे येऊन ह्या सगळ्या लेण्या तुम्ही त्यांना दाखवा. आणि फार सुंदर परिसर आहे. आणि विशेष आनंदाची गोष्ट म्हणजे खालीच तुमच्या आमच्या आवडीची गोष्ट फुट हिल रेस्टॉरंट आहे. ते इतकं सुंदर रेस्टॉरंट आहे की त्याच्यामध्ये जे काही पदार्थ सगळे वापरलेले आहेत अगदी नॅचरल पदार्थ आहेत. त्याच्यामध्ये कुठल्याही फूडमध्ये फूड कलर किंवा जे काही केमिकल्स इतर हॉटेल्समध्ये वापरले जातात तसं काही नाही, एकदम नॅचरल पद्धतीने सगळ्या पदार्थ बनवलेलं हे फुट हिल रेस्टॉरंट आहे. या फुट हिल रेस्टॉरंटला पण भेट द्या आणि आवर्जून तुम्ही अजिंठ्याच्या लेण्या बघायला या, म्हणजे याच एक फार गरजेचं आहे, फार जरुरी आहे. तुम्ही फार काळजीपूर्वक जर लेण्या बघितल्या तर तुम्हाला तुमच्या जीवनात एक नवीन उत्साह संचारलेला दिसेल किंवा एक नवीन माहिती जी आपल्याला आतापर्यंत माहिती नव्हती ती सगळी तुम्हाला माहिती या ठिकाणी अजिंठ्याला तुम्हाला मिळेल. तुम्ही संभाजीनगरहून पण येऊ शकता, तुम्ही इथल्याला बुलढाण्यावरून पण येऊ शकता. सिल्लोड तालुक्यात हे आहे अजिंठा हे गाव आणि ह्या लेण्या आहेत, तर तुम्ही आवर्जून या, जरूर जरूर या. आणि तुमच्या आमच्या आवडीची सगळ्यात आवडीची गोष्ट म्हणजे इथे एक फूट हिल नावाचं रेस्टॉरंट आहे, अतिशय सुंदर रेस्टॉरंट आहे. आणि एम टी डी सी म्हणजे महाराष्ट्र टुरिझम विभागातर्फे हे रेस्टॉरंट चालवलं जातं. पण म्हणजे बऱ्याच ठिकाणी आपण असं म्हणतो की बाबा शासनातर्फे चालवलं जाणारं हे पण इतकं सुंदर पद्धतीने हे रेस्टॉरंट रन करतात. इथे ह्या रेस्टॉरंटमध्ये एकही केमिकल पदार्थ वापरले जात नाही, म्हणजे फूड कलर्स जे असतात की त्याच्यामध्ये थोडंसं हे थोडं केमिकल असतं, असं कुठलाही पदार्थ या रेस्टॉरंटमध्ये वापरला जात नाही. आणि ह्या इथे अजून तुम्हाला सांगायचं म्हणजे वेज लेण्यांच्या जवळच एम टी डी सीचं राहण्यासाठी पण एक सोय आहे, एम टी डी सीचं हॉस्टेल आहे आणि फार सुंदर पद्धतीने ती हॉस्टेल हे केलेलं आहे. म्हणजे हॉस्टेल म्हणतो की रिसॉर्ट टाईप आहे. तुम्ही तिथं फार अ, सुंदर पद्धतीनं राहू शकता.